विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
आपण पाहत आहात न्यूज वन महाराष्ट्र चॅनल. मी संतोष रोकडे, सर्व प्रेक्षकांचं स्वागत. ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आज आपल्यासमोर आहेत दवणगावचे खरे नायक डॉक्टर बाबासाहेब घुले. डॉक्टर बाबासाहेब घुले हे पेशाने वैद्यकीय क्षेत्राशी संलग्न आहेत, परंतु कधी काळी असं वाटलं की या वैद्यकीय क्षेत्रापेक्षा सुद्धा माझ्या गावामध्ये मी आलं पाहिजे, मी राजकारणात आलं पाहिजे आणि गावचा विकास केला पाहिजे. अगदी लोकांना सुद्धा तेच वाटलं आणि पाहता पाहता वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक रममाण झालेली व्यक्ती राजकारणामध्ये आली, नुसती आली नाही तर या दवणगाव नगरीचं अगदी रुपडं ज्या व्यक्तीनं बदलून टाकलं ती व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब घुले. साहेब, तुमचं या ठिकाणी ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमात स्वागत. वैद्यकीय क्षेत्राकडनं आपण राजकारणाच्या आखाड्यामध्ये कसे आलात त्याबद्दल पहिल्यांदा आमच्या प्रेक्षकांना आपण सांगावं.
आपण ज्या मातीत जन्मलो त्या मातीशी आपण काहीतरी देणं लागतो. आपण कितीही शिकलो, कितीही मोठे झालो आणि आपला उपयोग जर या गावासाठी आणि या गावातल्या लोकांसाठी नाही झाला तर आपल्या शिक्षणाला अर्थ नाही.
डॉक्टर बाबासाहेब घुले राजकारणात आले आणि हे गाव बदलून गेला असं या ठिकाणी एक चित्र आपल्याला पाहायला मिळते. परंतु त्याही अगोदर मला विचारायचं आहे की तुमच्या मनामध्ये एक डॉक्टर लपलेला आहे. निश्चितपणे वैद्यकीय क्षेत्र सोडून तुम्ही राजकारणात आलात, या ठिकाणी यश तुम्हाला लाभलेलं आहे, परंतु वैद्यकीय क्षेत्र सुटल्यानंतर सुद्धा डॉक्टरकी सुटली काही खंत वाटते का नेमकी?
सर, निश्चित खंत वाटते, कारण मी ज्या ज्या वेळेस पोपटराव पवारसाहेबांची भाषणं ऐकायचो त्यावेळेस पवारसाहेब सांगायचे की मी पहिल्यांदा सरपंच झालो, दुसऱ्यांदा मला माझ्या जवळच्याच लोकांनी विरोध केला, मी सरपंच पदाचा राजीनामा देऊन पुण्याला जाऊन बसलो, पुन्हा गावातली लोक आले आणि नाही साहेब तुम्ही सरपंच झालं पाहिजे. लहान सहान गोष्टीला त्यांच्या गावातली शंभर घरांचे कुटुंब असताना त्यांना एवढा मोठा मानसिक त्रास झाला. मग आम्ही म्हणायचो साहेबांनी एवढं त्रास सहन केला, एवढ्या मोठ्या माणसाने एवढा त्रास सहन केला, तर आपण का करू नये, आपण त्यांच्या पावलावर पाऊल टाकून का काम करू नये. मानसिक त्रास खूप व्हायचा, कारण चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीला कधी प्रचंड त्रास होतो. काम करत असताना त्रास होत गेला, कधी कधी वाटायचं राजकारण नको, मुलांनाही वाटायचं, मुलांना सांगा वाटायचं की बा चुकून राजकारणामध्ये तुम्ही कधी भाग घेऊ नका. पण माझ्या मनात जो एक या गावाबद्दलचा संकल्प दडलेला होता तो मला झोपू देत नसल्यामुळं मी हे काम पुढं करत राहिलो.
पेशंटची नाडी ओळखणे आणि गावच्या विकासाची नाडी ओळखणे काय तफावत वाटते नेमकी?
पेशंटच्या म्हणजे आजाराची नाडी ओळखणे आणि गावच्या विकासाच्या नाडीच्यामध्ये थोडासा डिफरन्स आहे. कारण पेशंटचा हात बघितल्यावर ते लक्षात लवकर येतं, परंतु माणसाचं मन आपण वाचू शकत नाही आहे. माणसाचं मन वाचणे आणि पेशंटची नाडी बघितल्यावर आजार ओळखणे यामध्ये फरक आहे. पण तरीही वैद्यकीय व्यवसायाचा हमेशा माणसं बघण्याचा अभ्यास आणि राजकारणामध्ये आल्यानंतर तिथली माणसं बघण्याच्या अभ्यासामध्ये थोडासा बराचसा डिफरन्स आहे.
ज्याप्रमाणे आपण पेशंटची नाडी ओळखली आणि ओळखत आहात, त्याचप्रमाणे या दवणगावच्या या विकासाची आपण नाडी ओळखली आणि म्हणूनच या विकासाची गाडी आज जोरात धावते.
नाही
विद्यमान स्थितीमध्ये तुमच्या सौभाग्यवती संगीताताई घुले या सभापती आहेत लातूर जिल्हा परिषदेच्या, आपण सभापती पती आहात. निश्चितपणे दोघांची भूमिका महत्त्वाची आहे. तर तुमच्या सौभाग्यवती या पूर्ण जिल्हा परिषद सर्कलमध्ये असेल किंवा एक सभापती या नात्याने काय कार्य करत आहेत?
तसं पाहिलं तर सभापती म्हणून त्या कामामध्ये माझा कसलाही संबंध संबंध येत नाही, मी त्याचा त्या कामामध्ये हस्तक्षेप करत नाही.
हस्तक्षेप नाही.
आणि सभापती म्हणून माझी पत्नी ही पूर्णपणे सक्षम आहे. शासनाच्या आलेल्या विविध योजना जनतेपर्यंत कशा पोहोचतील, मग ते शिलाई मशीन असेल, शिलाई मशीनचे प्रशिक्षण असतील, संगणक प्रशिक्षण असतील किंवा अंगणवाडीला विविध प्रकारच्या लागणारा पुरवठा असेल, सतरंजी असेल, काही काही साहित्य, पाण्याचे फिल्टर असतील, या सर्व योजना, नवीन अंगणवाडी बांधकाम असेल, अंगणवाडी दुरुस्ती असेल, आतापर्यंत शासनाच्या यापूर्वीच्या का शासनाच्या कार्यकाळामध्ये अंगणवाडी दुरुस्तीला कसलाही निधी उपलब्ध नव्हता. पण परंतु आदरणीय पंकजाताई मुंडे यांनी या अंगणवाडी दुरुस्तीसाठी विशेष बाब म्हणून पूर्ण महाराष्ट्राला निधी उपलब्ध करून दिला, ज्यामुळे की जीर्ण अवस्थेत पडलेल्या अंगणवाडी सर्व दुरुस्ती आदरणीय पंकजाताई यांच्या नेतृत्वाखाली या अंगणवाडी आम्ही दुरुस्त करू शकलो.
साहेब, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या ठिकाणी स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं स्मारक या दवणगाव नगरीमध्ये आपण उभारत आहात, तर ती संकल्पना तुम्हाला कशा पद्धतीने सुचली आणि नेमकं काय सुरू आहे आता नेमकं त्याचं?
ही संकल्पना मुळात आमचे नेते माननीय रमेशप्पा कराड साहेब त्यांची खूप दिवसापासूनची संकल्पना होती की साहेब रेणापूरला माझं माझी आई म्हणून सं संबोधायचे आणि साहेबांचं तसं प्रेम पण होतं. मग सारखं वाटायचं आपणना की हे स्मारक रेणापूरमध्ये कुठेतरी व्हायला पाहिजे. मग ही भावना लक्षात घेऊन मी त्याचा गेल्या एक वर्षांनी पाठपुरावा केला. ग्रामपंचायतची लागणारी सगळी संमती, त्याचं ना हरकत प्रमाणपत्र या सर्व गोष्टीची पूर्तता करून शासनाकडे तो प्रस्ताव पाठवला आणि शासनाने त्यासाठी एक समिती गठीत केली. साहेब साहेबांबद्दल सांगायचं झालं म्हणजे स्मारक का करावं, कारण ज्यावेळेस साहेब रेणापूरचे आमदार म्हणून होते तर त्यावेळेस साहेब रेणापूरला कुठलाही दौरा आला आणि साहेबांचं हेलिकॉप्टर जर रेणापूरला कुठलंही हेलिकॉप्टर किंवा विमान जाऊ लागलं तर रेणापूरची जनता आभाळावर गच्चीवर बसून जसं पांडुरंगाला पंढरीच्या पांडुरंगाला बघतात तसं मुंडे साहेबाला डोळं भरून साहेबांचं हेलिकॉप्टर आलं हेलिकॉप्टर आलं असं बघायची. आणि ज्या पद्धतीनं पंढरीच्या पांडुरंगाला गेल्याच्या नंतर जनता ही तृप्त होते, भक्त भाविक तृप्त होतात, तशा पद्धतीनं रेणापूर विधानसभा मतदारसंघातील जनता मुंडे साहेबाला बघितल्याच्या नंतर डोळं भरून बघितल्याच्या नंतर अगदी तृप्त व्हायची. म्हणून मुंडे साहेबांचं स्मारक हे रेणापूर विधानसभा मतदारसंघामध्ये असलं पाहिजे आणि त्यांनी केलेल्या कार्याचा वसा हा जन्मोजन्मी पुढच्या पिढीला मुंडे साहेब ॲज अ दैवत म्हणून सगळ्यांच्या हृदयात वसलेलं हे दिसलं पाहिजे आणि त्यांचं काम हे पुढं अहोरात्र चाललं पाहिजे. म्हणून दवणगाव येथे मुंडे साहेबांचं स्मारक व्हावं ही मनोमन इच्छा आप्पांची असता असल्यामुळे आम्ही त्याचा पाठपुरावा करून हे स्मारक इथं करण्याचा मानस केलेला आहे.
राजकारणामध्ये आपण जेव्हा कार्य करतो तेव्हा कोणतरी आपला गॉडफादर असतो किंवा एक आदर्श व्यक्तिमत्व असतं किंवा आपले गुरु असतात, तर त्या दृष्टीने आपण जर पाहिलं तर तुमचे आदर्श कोण?
विकासाच्या बाबतीमध्ये जर आदर्श कोण असेल आणि वैचारिक पातळीमध्ये जरी मी राजकारणामध्ये असलो तरी पोपटराव पवार साहेबांनी माझ्यासारख्या एका कसलाही संबंध नसलेल्या व्यक्तीला, माझा कधीही वर्तमानपत्राशी, जाहिरातबाजीशी कधी संबंध नसताना सुद्धा सहज पोपटराव पवार साहेबांनी गावाला भेट दिली आणि ते त्यांनी हे गाव पार महाराष्ट्राच्या नकाशावर नेलं. म्हणून वैचारिक पातळीवर आदर्श गावच्या या गावाच्या विकासाच्या बाबतीमध्ये जर माझा गुरु कोण असेल तर आदरणीय पोपटरावजी पवार साहेब. आणि माझ्या राजकीय जीवनामध्ये, माझ्या वैयक्तिक सगळ्या जडणघडणीमध्ये माझे जर कोण राजकीय गुरु असतील तर आदरणीय रमेश अप्पाजी कराड साहेब.
साहेब, राजकारणामध्ये आपण जेव्हा कार्य करतो, तुम्ही अनेक वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय आहात. आताही या विद्यमान स्थितीमध्ये तुमच्या सौभाग्यवती सभापती आहेत, तर पुढील काळामध्ये आपण काय करणार आहात किंवा काय कार्य करणार आहात आपण?
माझं लक्ष या कामखेडा जिल्हा परिषद गटाच्या माझी पत्नी जिल्हा परिषद सदस्य असल्याकारणाने ज्या लोकांनी आपल्या माझ्यासारख्या एका नवख्या तरुणाला किंवा यांनी या गावाचा एवढा मोठा विकास केला आहे तर आपलं गावसुद्धा त्याच पद्धतीने विकास करतील ही भावना लक्षात ठेवून त्यांनी माझ्या पत्नीला मतदान केलं. त्या भावनेची कदर ठेवून मी ज्या पद्धतीने लोकांना इलेक्शन काळामध्ये जनतेचा नौकर, जनतेचा सेवक म्हणून जी त्या काळामध्ये जी मी लोकांना शब्द दिली होती तीच शब्द येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करण्याचं, जसं दवणगावचं नाव विकासाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राच्या नकाशावर आणलं तसंच त्याच पद्धतीनं माझ्या मतदारसंघातील, माझ्या पत्नीच्या मतदारसंघातील जी काही सतरा अठरा गावं आहेत ती सर्व गावं दवणगावचा ज्या पद्धतीने विकास झाला त्याच धर्तीवर त्या सर्व गावांचा विकास करण्याचा माझा मानस आहे.
ही होती ग्रेट भेट या विशेष सत्रामध्ये एक विशेष मुलाखत डॉक्टर बाबासाहेब घुले यांची. रेणापूर तालुक्यातील दवणगाव या गावचा ज्या व्यक्तीनं पूर्णपणे कायापालट केला आहे त्या अवलिया व्यक्तीची ही मुलाखत होती. आणि निश्चितपणे दवणगावप्रमाणेच या पूर्णपणे कामखेडा जिल्हा परिषद सर्कलमध्ये मला प्रत्येक गाव बनवायचं आहे आणि त्या दृष्टीने मला काम करायचं आहे. आणि सर्वात उल्लेखनीय बाब म्हणजे या रेणापूर तालुक्यातील दवणगाव या नगरीमध्ये स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं फार मोठं स्मारक उभं राहणार आहे. ते सांगतायत की माझं दैवत जे आहे ते फक्त आणि फक्त स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि त्यांचं स्मारक मी उभारणार आहे आणि ते स्मारक या ठिकाणी उभारणार आहे याचा आनंद मला मला तर होत आहेच, पण त्याचबरोबर जनतेला सुद्धा होत आहे, कारण जनतेची जी भावना होती ती भावना ओळखून मी हे काम करत आहे. येणाऱ्या काळामध्ये अनेक कामे करायची आहेत. निश्चितपणे जनतेने संधी दिली आहे, त्या संधीचं सोनं करण्याचं कसं डॉक्टर बाबासाहेब घुले यांच्यामध्ये आहे. परत एकदा डॉक्टर बाबासाहेब घुले यांना पुढील वाटचालीसाठी न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. न्यूज वन महाराष्ट्र चॅनल, दवणगाव, तालुका रेणापूर, रामदास तपसेसह संतोष रोकडे.
आ आ आई येडक्याचं, औ औषधाचं, अं आहा.
नाही नाही, तुमचं तुम्ही काम करा, बघायची गरज नाही.
रडू लागला.
पुंडलिक देव म्हणा.
त्यांना बी थांबू द्या की तुम्ही थांबा इकडं.
ये की सरपंच.